आज आपण करणार आहोत झंझणी तशी पावची रेसिपी नमस्कार मंडळ मी कांचन कांचन्टमधून तुमचं स्वागत आहे इथे घेतलेलं आहे पाव पुसळ झंझणी तसा रस्सा त्याबद्दल कांदा मिक्स फरसाण आणि तळलेला उद्याचा पापड चला आता मग रेसिपी सुरुवात करूयात व्हिडिओ शेवटपर्यंत बघा इथे घेतली होती उसळ आणखी मूग आणि मठ रात्रभर पाण्यात भिजत ठेवून त्याला छान मोड आणले होते आणि सकाळी हुसं स्वच्छ धुवून घेतली होती आणि थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे एक दहा ते बाराच मिनटं शिजवायची जास्त चर्चे नाही आहे इथे घेतलेला आहे कांदा जो फ्राय करून घेतलेला आहे त्याचबरोबर घेतलेला आहे सुकं खोबरं जे किसून आणि फ्राय केलं होतं त्याबरोबर गरम मसाला लवंग काळी मिरी दालचिनी बडशूप आणि जिरं ते पण भाजून घेतलं आहे टोमॅटोहून अद्रक लसून आहे वाटण्यासाठी आपण कांदा टोमॅटो आणि सुका गरम मसाला भाजून घेतला होता आणि मिक्सरला ग्राईंड केलेला आहे आता तेलात टाकलेलं आहे थोडंसं जिरं आणि वाटण जे आपण मिक्सरला ग्राईंड केलं होतं आणि हे वाटण आपलं तेल सुटेपर्यंत पाच ते सात मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तुम्ही इथे बघू शकता वाटण इथे आपलं चांगल्यापैकी फ्राय झालं आहे इथे आपण मिसरचा रस्सा बनवणार आहोत तर थोडासा तरीदार रस्सा आणि कलर पण छान हवा आहे त्यामुळे वाटण फ्राय करणं चांगलं गरजेचं आहे आता ह्यात टाकणार आहे सुखे मसाले तर झंझणे बनव आहे म्हणून लाल मिरची भरपूर वापरलेली आहे इथे कश्मीरी लाल मिरची आणि लवंगी मिरची दोन्ही वापरली आहे थोडासा गरम मसाला आहे धनंजिरा पावडर आणि हळदी आहे मसाला तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात पण मिसळ म्हणजे तिखट हवीच ना म्हणून मी थोडी तिखट बनवत आहे त्यात टाकलेलं आहे चिरलेली कोथंबीर ते बघू शकता अशा प्रकारे वाटण आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे आता त्यामध्ये मी टाकणार आहे हुसलचा रस्सा इथे मी हुसळ नाही वापरली आहे आमचे जे मूग आणि मठ आहेत ना, ना ते वेगळे काढून घेतले होते शिजून ते आपण नंतर फ्राय करणार आहोत इथे फक्त आपण रस्सा बनवणार आहोत त्यामुळे मीठ टाकणार आहे आणि हा रस्सा आपण दोन ते तीन मिनटं उकळून घेणार आहोत इथे आपल्या झंझणी मिसळचा रस्सा खाण्यासाठी रेडी झाला आहे तुम्ही ते बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे त्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथंबीर आणि आता उसळ परतून घेऊयात आता आपण उसळ परतून घेणार आहोत तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं त्यात टाकणार आहे चिरलेला लसूण आणि जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे त्यात टाकणार आहे कांदा आणि कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे कांदा फ्राय झाला की त्यात टाकलेला आहे थोडसा करीमपत्ता असेल तर ता टाका नाहीतर स्किप केलं तरीही चालेल आता ह्यात जातील सुखे मसाले तर मसाले थोडेच कमी वापरायचे आहे चिमटभर हिंग टाकला आहे त्यांना जिरा पावडर आहे आणि लाल मिरची पावडर पण जो रस आहे तो आपण बऱ्यापैकी तिखट बनवला आहे तर मग हुसळ मी थोडी कमी तिखट बनवत आहे आणि थोडासा काळा मसाला आता ह्यात टाकणार आहे आपली हुसळ जी आपण शिजवून घेतली ती हुसळ ऑलरेडी शिजलेली आहे म्हणून फक्त हिला दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहे चवीनुसार मीठ पण ॲड करायचं आहे आणि हुसळ फ्राय करून घेऊयात इथे आपली उसळ पण रेडी झालेली आहे चला आता मंडळ झंझण मिसळ खाण्यासाठी रेडी झाली आहे संडेला ही रेसिपी करेल जरूर ट्राय करा व्हिडिओ कोणतेही कानावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका नवमीत किचन मराठी बघितल्याबद्दल धन्यवाद